नागपूर येथे प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष तथा माजी राज्यमंत्री, दिव्यांगांचे कैवारी बच्चूभाऊ कडू यांच्या महाएल्गार आंदोलनासाठी दिनांक 28 ऑक्टोबर रोजी भंडारा जिल्ह्यातून हजारो शेतकरी, शेतमजूर, कामगार, मच्छीमार, दिव्यांग सहभागी झाले. प्रहार जनशक्ती पक्षाचे भंडारा जिल्हाप्रमुख अंकुश वंजारी यांच्या नेतृत्वात नागपूर येथे महाएल्गार आंदोलनामध्ये भंडारा जिल्ह्यातून हजारो नागरिक सहभागी झाले आणि त्यांना बच्चू कडू यांनी फार महत्त्वाची जबाबदारी दिली की भंडारा जिल्ह्यातील कार्यकर्त्यांनी समृद्धी महामार्गाकडे जाणारा मार्ग बंद करावा, असे आवाहन बच्चूभाऊ कडू यांनी केले. प्रहार भंडारा जिल्हाप्रमुख अंकुश वंजारी यांनी आपल्या सहकाऱ्यांसोबत अमरावती महामार्ग बंद केला. अजूनही भंडारा जिल्ह्यातील सर्व शेतकरी थांबून असले तरी राजू बकाने, देवरी वर्धा विधानसभा क्षेत्राचे भाजपचे आमदार, हे त्याच जाममधून लपून जात होते आणि ते भंडारा जिल्ह्यातील प्रहार कार्यकर्त्यांना दिसले. कार्यकर्त्यांनी त्यांना पकडून बच्चू कडू यांच्यासोबत तब्बल 4 तास आंदोलनात सोबत राहण्यास आणि मार्गदर्शन करायला भाग पाडले. अजूनही आंदोलन सुरूच आहे. कर्जमाफी नाही तोपर्यंत एक इंच मागे हटणार नाही, असा इशारा प्रहार जनशक्ती पक्षाचे भंडारा जिल्हाप्रमुख अंकुश वंजारी यांनी दिनांक 29 ऑक्टोबर रोजी सकाळी 11 वाजता दरम्यान दिला आहे.